मी शिवाजींचं महाराज, मी त्यांची गोष्ट सांगणार आहे. एक शिवाजी महाराज होते आणि त्यांची आई वडील होते आणि त्यांचे दोन मुले होते, मुलं आणि त्यांची दोन मुले होते. एक छोटा होता आणि एक मोठा होता. आणि त्यांची हे होते मग आई वडील होते आणि त्यांची हे मग ते तिकडे काय इकडे दिले. मग त्यांनी ते तिकडे राहायचे. मग तिकडे ते छोटे होते. मग ते कोणाला तरी ठीक नव्हतं, पोट दुखत होतं, म्हणून ते मग ते विचारायला लागले की तुम्हाला काय झालं, कारण की ते झोपलेलेच होते, म्हणजे फक्त तिकडे हे फक्त असं होत होते. मग शिवाजी महाराजनी त्यांनी विचारलं की काय काय झालं तुम्हाला? मग ते बोलले की मला माझं पोट दुखतंय. मग त्याच्यासाठी मग शिवाजी महाराज बोलले, ते खूप छोटे होते, मग ते कोणाशी लढाई नाही करू शकत ना, म्हणून ते असे होत होते. मग त्यांनी सांगितलं तुम्हाला ठीक होईल काय करणार? मग त्यांनी सांगितलं मला त्याच्यासाठी रात्रपर्यंत ते सिंहाचं दूध घेऊन यायचं आहे आणि मला पाजवायचं संध्याकाळीपर्यंत. मग त्या महाराजाने सांगितलं ठीक आहे, आणि पटकन त्यांनी घोडा काढला. मग ते चालायला लागले एकदम हे काय फास्ट चालायला लागले आणि टुकटुक होऊ लागला घोड्यांचा. मग जंगलमध्ये जाणार होते ते. मग हळूहळू रात्र होणार होती. मग ते पटकन जंगलात पोचले आणि त्यांनी ते जंगलात पोचले, हळूहळू जंगलात पोचणारच होते. मग त्यांना झाडाची इकडे आवाज आला. मग ते हळूहळू चालायला लागले. मग ते तिकडे ते झाड बाजूला झालं आणि तिकडे तर ससा होता. मग त्यांनी सांगितलं आता ससा आहे, हा कुठे सिंह आहे. मग ते अजून मग पुढे गेले ते. मग त्यांनी एक ते हे काय हे दिसलं सिंहाचं घर, म्हणजे हे.
मग ते त्यांना दिसलं. मग ते तिकडे हळूच करून घोडा तिकडे ठेवला. मग ते उतरले. मग त्यांनी बघितलं, हळूहळू पायाने चालत होते. मग त्यांनी बघितलं तिकडे तर दोन मुलं होते आणि एक सिंह होता आणि त्यांना दूध पाजवत होते. मग ते हळूहळू जायला लागले. अंधार होता. मग हळूहळू जायला लागले. मग त्यांच्या सिंहाच्या पाठी उभं राहिले. मग त्यांनी महाराजांनी त्यांनी त्यांची मान पकडली सिंहाची. मग सिंह जोरात ओरडायला लागला, असं वाकडं तिकडं होत होता. मग सिंहाला त्रास होत होता. मग ते छोटे दोन पिल्लू होते, ते कुठेतरी लपून गेले छोट्याशा कोणात. मग सर्व त्यांचे हे होते. मग ते तिकडेच थांबलेले. मग त्यांनी बोललं की छोटेसे पिल्लू, मी त्यांना कसं कापू सिंहाला. मग ते त्यांना असंच पकडलं आणि एक असा हात घेतला आणि त्यांच्या नाकावर बुक्का मारला. आमचा तर एवढंच आहे, मग आमच्या एवढा मोठा बुक्का मारला तर आमचं पूर्ण इकडे रक्त येणार. पण सिंहाचे खूप मोठं नाक होतं आणि त्यांचं खूप होतं आणि जोराचं त्यांनी शिवाजी महाराजने एकदम जोराचा बुक्का मारला. मग सिंह बेशुद्ध होत चालला. मग बेशुद्ध दिला तो आणि खाली पडला. मग त्यांनी पक्का ते सिंहाचं दूध काढलं. मग ते त्यांनी सोन्याच्या भांड्यामध्ये ठेवलं आणि पकड पकड निघायला लागले धावून धावून. तोपर्यंत सिंह उठायला नको, तो सिंह उठला आणि तिकडेच राहिलो आम्ही. तर सिंह आम्हाला खाऊन जाणार, मारून देणार. मग शिवाजी महाराज एकदम धावत होते. मग ते घोड्यावर बसले आणि जोराचा घोडा असा मारला आणि मग घोडे चालायला लागले एकदम फास्ट. मग रात्र होत चालली, 12-5 वाजत होते, फक्त 4 मिनिटं आणि 5 मिनिटं होते रात्र व्हायला. तोपर्यंत त्यांना पोचत होतं, पोचायला लागलं. पण ते ते मरणार होते, त्यांना ठीक नव्हतं, तर त्यांची शक्ती हळूहळू संपत होती, त्यांना ठीक नव्हतं म्हणून. मग ते शिवाजी महाराज जोराचा घोडा चालायला लागली. मग हळूहळू ते तिकडे पोचले त्यांच्या इकडे. मग त्यांचे धावत धावत ते तिकडे गेले.
म्हणजे तिकडे. मग ते तिकडे पोचले. मग ते त्यांना सांगितलं, मी दूध घेऊन आलो सिंहासाठी, म्हणजे त्यांना सिंहावरून. मग ते बोलले ते, कारण की छोटे होते तरी पण त्यांना नाही मारू शकत. मग त्यांनी बोलली, एवढे छोटे तरी पण त्या सिंहाचं दूध आणलं. मग त्यांनी त्यांना पाजवलं. मग हे ठीक होत झाले, ठीक. मग ठीक होत चालले म्हणून त्यांना छान वाटायला लागलं. मग त्यांनी बोललं की एवढा एवढा सिंहाच्या मोठा तरी त्यांना त्यांचं दूध घेतलं आणि त्यांचं पिल्लू पण होतं. तर राजांनी सांगितलं, राजा शिवाजी महाराजने. मग त्यांनी सांगितलं की महाराजांनी त्यांचं छोटू पिल्ल होतं दोन. हा, नंतर ते छोटे होते तर त्यांना काहीतरी म्हणायचे, हुशार म्हणायचे, ग्रह म्हणायचे, छोटे होते तेव्हा. मग ते त्यांना ते हसायला लागले ते दोघं, कारण की त्यांना दूध पाजवलं. मग त्यांची आम्ही एवढे छोटे छोटे होते तर दुसऱ्यांना कसे लढायला होऊ शकतो. त्यांना खूप म्हणजे त्यांना खूप शक्ती होती. मग त्यांना थोडी शक्ती दिली महाराजांनी, शिवाजी महाराजांना. मग ते त्यांना शक्ती आली, कारण की त्यांना त्याला वाचवलं. आणि नंतर त्यांनी संपली. पुढच्या आठवड्यात दुसरी गोष्ट भेटूया. बाय.